घटनेत आम्ही बदल केव्हाच केलाय, अनुभव कामाला आला म्हणून आमचा ठाकरे होणार नाही. चाली तिकडून टाकल्या जातील पण इकडून पवार रिॲक्शन देना आणि पक्ष चिन्ह गेलंय म्हणून शोक करेना म्हणून ठाकरे होणार नाही. आता मुद्दा इतकाच, नार्वेकर काय डोकं लावून पवारांना पॉइंट आउट करतात तरी सुद्धा पवार एक्सपिरियन्स पर्सनॅलिटी ट्विस्ट तर आणतीलच. जयंत पाटलांच्या बोलण्यात कॉन्फिडन्स, जोवर पवार मैदानात तिथे अजित पवारांना हातपाय मारता येणार नाहीत. नेमकं घडलंय का? लोकसभा निवडणुका तोंडावरती, जागा वाटपाचा फॉर्म्युला महाविकास आघाडीचा ठरला. इकडे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची लढाई सुरू आहे, परंतु एकनाथ शिंदे काहीसे निवांत झाले, कारण नार्वेकरांनी दिलेला निर्णय म्हणजे शिवसेना ही तुमचीच, पक्षही तुमचाच, प्रतोदही तुमचाच आणि इथून पुढे तुम्हाला आणखी काही पाहिजे असेल तर तेही तुमचंच असा निर्णय दिला आणि त्यामुळे शिंदे जे आहेत ते मात्र मोकळे झालेत. इकडे शरद पवारांची सुद्धा सेम केस आहे. शरद पवारांकडे सुद्धा त्यांचा पक्ष राहील नाही राहील, चिन्ह राहील नाही राहील, आमदार येतील नाही येतील किंवा शरद पवारांचा आणि राष्ट्रवादीचा सुद्धा काही संबंध आहे की नाही हे अजून ठरायचंय ना, कारण ज्या पद्धतीने राहुल नार्वेकरांनी निर्णय दिलाय त्यावरून तो उद्धव ठाकरे आणि शिवसेनेचा काही संबंधच नव्हता असाच काहीसा तो निर्णय आला. पण हीच गोष्ट जी आहे ती शरद पवारांना लागू होईल का, तर त्याचं उत्तर मिळतंय नाही. त्याला कारण असं आहे, जयंत पाटील म्हणालेत की आज आमची सुनावणी पार पडणार आहे, समोरच्या बाजूने वेळ मागितला जाण्याची शक्यता आहे. आज फेरसाक्ष पार पडेल का याबाबत थोड्या वेळातच कळेल. शरद पवार हे सर्वांना बोलवायचे आणि निर्णय घ्यायचे. प्रांताध्यक्ष म्हणून अध्यक्ष म्हणून तटकरे यांनी दीर्घकाळ काम केलंय. शरद पवार यांनी एकांगी कधीही निर्णय घेतला नाही असं जयंत पाटील यांनी म्हटलंय. शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या सुनावणीमध्ये फरक आहे. आम्ही पूर्वानुभवानुसार घटनेमध्ये काही बदल केलेत. हा मुद्दा महत्वाचा आहे की आमच्याकडे अनुभव आहे आणि त्याच अनुभवानुसार आम्ही घटनेमध्ये काही बदल आधीच केलेत. आम्ही योग्य खबरदारी आधीच घेतलेली आहे. अजित पवार गटानं मुदतवाढ मागितली, आमच्या वकिलांनी त्यांना विरोध केलाय, पण अध्यक्षांनी वेळ मागितलाय. मला वाटतं आज आमची साक्ष होईल. अनिल पाटील हेच 2019ला आमच्या पक्षात आले, त्यांना आमचा पक्ष कसा चालतो त्यांना माहिती नाही असंही जयंत पाटील यांनी म्हटलंय. एकंदरीतच काय तर जयंत पाटलांचा असणारा कॉन्फिडन्स, शरद पवार आपलं पक्षचिन्ह जाण्याची भीती असताना सुद्धा त्यांनी बाळगलेली शांतता आणि संयम, या दोन गोष्टी ज्या आहेत ना त्याच जास्त अजित पवार गटावरती हावी भरताना दिसतात. कारण जर समोरून कुठली ॲक्शनच झाली नाही तर रिॲक्शन देण्यामध्ये काहीच अर्थ नाही. उद्धव ठाकरे यांनी पक्ष चिन्ह गेल्याचा जो शोक व्यक्त केलाय तो शरद पवार व्यक्त करताना दिसत नाही. असं वाटतंय की झाकली मूठ 1.25 लाखाची. शरद पवारांनी आपल्या मुठीमध्ये काहीतरी झाकलंय आणि वेळ आल्यानंतर ती मूठ सोडली जाईल आणि म्हणूनच सध्या जे काही घडतंय त्यातून आणखी लोकांचे चेहरे बाहेर पडत असतील तर शरद पवार ते पडू देत आहेत. कारण शरद पवार अजूनही आणि आतापर्यंत सुद्धा ज्या राजकारणांच्या नावाने ओळखलं जातात ते राजकारण हे फोडाफोडीचं राहिलंय. ते राजकारण हे बऱ्याचशा अँगलनी जे आहे ते चर्चेत राहिलेलं आहे आणि बऱ्याचदा नीतिमत्तेला धरून पवारांनी राजकारण केलं नाहीये असा सुद्धा ठपका त्यांच्यावर लागलाय. त्यामुळे पवारांना वाटेल त्यावेळी ते त्या राजकारणाच्या भूमिकेमध्ये जाऊ शकतात आणि अजित पवारांना इंगा दाखवू शकतात. आणि त्यामुळेच अजूनही शरद पवारांचा ‘पॉइंट ऑफ व्ह्यू’ हाच सांगतो की काही जरी झालं तरी माझा ठाकरे होणार नाही. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच पॉलिटिकल अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.